नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक भरती या परीक्षेसाठी काही महत्त्वाचे प्रश्न काढलेले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं असतं आपण तेच घेत असतो मित्रांनो. त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, रेग्युलेटिंग ॲक्टनुसार भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? रेग्युलेटिंग ॲक्टनुसार आपल्या भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे, वॉरन हेस्टिंग्ज हा आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून तुमचा सुद्धा सराव होऊन जाईल. चला पुढचा आपला प्रश्न आहे, तैनाती फौजेचा जनक खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तैनाती फौजेचा जनक कोणास म्हटले जाते? तर लॉर्ड वेलस्ली यांना म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. चला पुढचा आपला प्रश्न आहे, संवाद कौमुदी व मिरत उल अखबार ही वृत्तपत्रे कोणी सुरू केलेली आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर कोणाची आहेत ही वृत्तपत्रे? तर संवाद कौमुदी आणि मिरत उल अखबार ही वृत्तपत्रे आहेत राजा राममोहन रॉय यांची. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. रोलेट कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कधीचा आहे रोलेट कायदा? तर हा कायदा आहे एकोणीसशे एकोणीसचा. मित्रांनो, हा कायदा ब्रिटिश सरकारने भारतीय समाजातील राजकीय असंतोष दाबवण्यासाठी आणलेला एक कायदा होता. या कायद्यानुसार संशयितांना कोणताही खटला न भरता अटक करता येऊ शकत होती आणि दोन वर्षापर्यंत तुरुंगात ठेवता येऊ शकत होते. पहा मित्रांनो, महत्त्वाचा हा कायदा आहे रोलेट कायदा. कधीचा आहे? तर एकोणीसशे एकोणीसचा आहे, लक्षात ठेवा. विद्यार्थी हे मासिक खालीलपैकी कोणी सुरू केले होते? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर कोणाचे आहे विद्यार्थी हे मासिक? तर विद्यार्थी हे मासिक पांडुरंग सदाशिव साने म्हणजेच साने गुरुजी यांनी सुरू केले होते. ते एक मराठी लेखक, शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते होते. त्यांनी हे मासिक एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये सुरू केलेले आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. कधी सुरू करण्यात आले होते हे मासिक? तर एकोणीसशे अठ्ठावीसला. आणि कोणी सुरू केले? तर साने गुरुजी यांनी सुरू केलेले आहे, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. नोंदणी व मुद्रांक भरती ही परीक्षा दहावी बेसिसवर असणार आहे मित्रांनो. त्यासाठी जास्त काही हार्ड पेपर निघणार नाही, परंतु परीक्षेसाठी जे काही महत्त्वाचं असतं मित्रांनो ते तुम्हाला अभ्यास करायचंच आहे.
तर त्यासाठीच आपली ही पी डी एफ असणार आहे. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, या पी डी एफमध्ये आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत, जे काही महत्त्वाचे प्रश्न वारंवार परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत ते सर्व काही आपण या पी डी एफमध्ये कव्हर केलेले आहेत. त्यासाठी ज्यांना कोणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि त्याचबरोबर प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती सुद्धा प्रश्न विचारले जातात मागील एका वर्षाखालील मित्रांनो. तर ज्यांना कोणाला दोन हजार चोवीसची किंवा दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहेत. दिलेल्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि अजून एक महत्त्वाचा पॉईंट की पी डी एफ हे पेड पी डी एफ असणार आहे, त्यासाठी तुम्हाला पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा आपला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये स्वातंत्र्याचा अधिकार कोणत्या कलमामध्ये दिलेला आहे? तर पहा मित्रांनो, कोणत्या कलमात आहे स्वातंत्र्याचा अधिकार भारतीय राज्यघटनेमध्ये? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, स्वातंत्र्याचा अधिकार हे भाग तीनमध्ये आणि कलम एकोणीस ते बावीसमध्ये दिलेला आहे. यामध्ये नागरिकांना विविध प्रकारचे संरक्षण आणि स्वातंत्र्य प्रदान केलेले आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. घाना पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर घाना पक्षी अभयारण्य हे आहे राजस्थान राज्यामध्ये. कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो, असाही प्रश्न येऊ शकतो. तर लक्षात ठेवा, भरतपूर या जिल्ह्यामध्ये आहे घाना पक्षी अभयारण्य. विद्यार्थी मित्रांनो, हे अभयारण्य अजून एका नावाने प्रसिद्ध आहे. कोणत्या नावाने? तर केवलादेव घाना राष्ट्रीय उद्यान या नावाने सुद्धा हे प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवा. हे अभयारण्य स्थलांतरित पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. सह्याद्रीचे सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर आपले करेक्ट येईल? सह्याद्रीचे सर्वात उंच शिखर कोणते? तर कळसुबाई हे शिखर आहे. त्याची उंची किती आहे मित्रांनो? तर सोळाशे सेहेचाळीस मीटर आहे, लक्षात ठेवा. हे शिखर आहे अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्याच्या सीमेवर, हे सुद्धा लक्षात असू द्या. विद्यार्थी मित्रांनो, याआधी सुद्धा आपण नोंदणी व मुद्रांक भरती या परीक्षेसाठी काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जर तुम्हाला ते व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला ते व्हिडिओ भेटून जातील. तर तुम्ही जर व्हिडिओ पाहिले नसतील तर पाहून घ्या. चला पुढचा प्रश्न पाहूयात. चला पुढचा आपला प्रश्न पहा, भागीरथी व अलकनंदा या दोन नद्यांचा संगम कोठे होतो? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर विद्यार्थी मित्रांनो, भागीरथी व अलकनंदा या दोन नद्यांचा संगम हा देवप्रयाग या ठिकाणी होतो. या दोन नद्या एकत्र येऊन गंगा नदी बनतात, जी एक पवित्र नदी मानली जाते. देवप्रयाग हे कुठे आहे? तर उत्तराखंडमधील एक शहर आहे मित्रांनो, आणि हे ठिकाण धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे आहे, तर लक्षात ठेवा. इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे.
देवगड पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कुठे आहे देवगड पवन ऊर्जा प्रकल्प, कोणत्या जिल्ह्यात आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. चिखलदरा पर्वत शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे, बऱ्याचदा परीक्षेमध्ये आलेला आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे चिखलदरा हे पर्वत? तर पहा ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? तर ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे, अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, हे शिखर विदर्भातील एकमेव हिल स्टेशन आहे, लक्षात ठेवा. मुंबई विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? मुंबई विद्यापीठाची स्थापना ही अठराशे सत्तावन्नमध्ये झालेली आहे. चला पुढचा प्रश्न पहा. आगकाडीच्या निर्मितीसाठी खालीलपैकी कोणता पदार्थ वापरला जातो? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर आगपेटीतील काडीवर कोणता पदार्थ असतो? तर तांबडा फॉस्फरस हा पदार्थ असतो, लक्षात ठेवा. लिंबाच्या रसामध्ये कोणते ॲसिड असते? तर ऑप्शन्स पहा मित्रांनो, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक आम्ल असते. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि हो, ज्यांना कोणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. पी डी एफ घेण्यासाठी तुम्हाला seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.